आज मी बनवणार आहे एक असा हलवा जो तुम्ही कधीही ट्राय केला नसेल. हिमोग्लोबिन असा कुटुंबाचा वाढेल की विचारच करू नका. हा हलवा आहे खूप जबरदस्त, तुम्हीही ट्राय करून पहा. थंडीचे दिवस सुरू झाले की लगेच हलवा खाण्याची इच्छाच होते, पण आपण फक्त गाजराचाच हलवा बनवतो. आजचा जो हलवा आहे तो खूप टेस्टी आहे. मी पहिले बाजारातनं beet आणले तर मुले अजिबात खात नव्हती, पण आता मात्र beet आणल्यानंतर बोलतात बीटचा हलवा बनव ना. तर घरच्या साहित्यातच आपण बीटचा हलवा बनवलेला आहे. तर चला recipe करायला सुरू करूया आपण. तर इथे मी दोन beet घेतलेले आहेत. मी बाजारातनं आणल्यानंतर पण धुतलेले होते आणि आता पण आपल्याला हे beet दोन पाण्यात ठेवायचे दोन तासासाठी, जेणेकरून वरची ही घाण निघून जाईल पूर्णपणे. तर असं पाणी ओतायचं आहे, हे पूर्ण बाऊल भरून पाणी ठेवायचं आहे, म्हणजे वरची घाण निघून जाईल. beet आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बीटवरची आता साल काढून घेऊया. तुम्ही जर कधी गाजरचा हलवा बनवणार असाल तर त्यात एक beet पण घाला, खूप छान रंग येतो त्याचा, खूप सुंदर दिसते. बीटामध्ये लोह, तांबे, व्हिटॅमिन सी याचा समावेश असते. beet खाल्ल्याने त्वचा चमकदार राहते आणि हो, beet खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहते. दहा ते पंधरा मिनिटात बीटचा हलवा होतो. आजची recipe खूप वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. दोन्ही पण बीटवरची मी साल काढलेली आहे. तर कलर कसा माझ्या हाताला लागला आहे बघा तुम्ही. आता हे दोन्ही पण आपण खिसणीने खिसून घेऊया. तर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तुम्ही खिसून घ्या. तर पाहू शकता इथे मोठा मोठा गरबा गरबा असा काप पडलेला आहे त्याचा. तर हे दोन्ही पण मी खिसून घेतलेले आहेत बाउलमध्ये. इथे मी घेतलेले आहे कढई, त्यात थोडे तूप घातलेले आहे. जे तूप खात नाहीत त्यांनी तेल जरी घातले तरी चालेल किंवा थोडासा डालडा घातला तरीही चालेल. तूप घातल्यावर जो खिसलेला खीस आहे तो त्यात आपण ॲड करून घेऊया आणि मंद आचेवर भाजून घेऊया, जेणेकरून कच्चापणा याचा निघून जाईल. एक पाच ते दहा मिनटं ह्याला एकसारखं हलवायचं, नाहीतर काय होऊ शकते, खाली करपू शकते. बारीक गॅस करून याच्यावर झाकण झाकलं तरीही चालेल, पण मी काय झाकण झाकलेलं नाही आहे. एक पाच ते दहा मिनटं आपण हलवलं की लगेच यातलं पाणी निघून जाते. तुपात चांगलं भाजून घ्यायचं आहे याला आपण. आपल्याला वाटतं ना मुलांनी काहीतरी हेल्दी खावावं, तर मुलं हे बघताच खाणार आहे. ते इथे दहा ते पंधरा मिनटे मी याला पूर्णपणे हलवून घेतलेले आहे. यातला कच्चापणा पूर्ण निघालेला आहे. तर यात मी एक ग्लास दूध घेतलेला आहे. यात तुम्ही खवा पण घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल, पण मी यात खवा घालणार नाही आहे. तर मी थोडे दूध ओतलेले, अजून थोडे राहिले ते पण आपण त्यातच ओतून घ्यायचे. आता आपल्याला दूध घातल्यावर करायचं काय आहे, बारीक गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे शिजेल पण आणि दूध पण आपलं त्यात आटल. गॅसची फ्लेम बारीक करून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी गाजरचा हलवा कसा बनवायचा हेही मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चॅनेलवर जाऊन तुम्ही तिथे व्हिडिओ पाहू शकता गाजरच्या हलव्याची. दूध पण त्यातलं आटलेलं आहे. एक वाटी मी साखर घातलेली आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता साखर त्यात.
त्याचबरोबर मी यात घालणार आहे दुधावरची शाई. तर आपण खवा घातला नाही ना, त्यासाठी आपण दुधावरची शाई घालतोय. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत जर नसेल दुधाची शाई तरीही चालेल, तुम्ही घालू नका त्यात. असं जरी केलं तरी याची टेस्ट काही बिघडत नाही, खूप छान लागतो हे हलवा. दुधाची शाई घातल्यामुळं हे अजूनही पातळ होणार आहे. तर पूर्णपणे आपल्याला हे घट्ट करायचं आहे. अजून दहा ते पंधरा मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. चव याची भरपूर छान लागणार आहे, त्यासाठी दहा ते पंधरा मिनटं अजून आपल्याला थांबायला लागणार आहे. तर कलर याचा पूर्ण बदललेला आहे, यातलं दूध पण आटलेलं आहे. तर यात मी मिल्क पावडर पण घालायला लागले. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असली तर तुम्ही घाला, नाही जरी घातली तरीही छान लागते. त्याचबरोबर यात मी काजू, बदाम व मनुके याचे काप करून घेतले आहे, ते पण मी त्यात घालायला लागले, जेणेकरून ह्याला टेस्ट पण चांगली येईल आणि दिसायलाही छान दिसेल, आकर्षक दिसेल एकदम छान. तर हे मी हलवून घेतलेले आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचा. त्याचबरोबर मी यात वेलची पूड घालणार आहे. जर तुम्हाला वेलची पूड आवडत नसेल तर सुंठ पूड पण तुम्ही घालू शकता, जेणेकरून याची चव आणखीनच वाढेल. हलव्याची चव जर बघितली तर तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हलवा हा आपला बीटचा आहे. आपला परफेक्ट हलवा बनला आहे. आता याला सर्व करून घेऊया.